वादळी वाऱ्यामुळे कारवर पडले झाड. बुलढाणा येथील प्रशासकीय इमारत येथील घटना. हवामान खात्याने येत्या चार दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. जिल्ह्यात सलग दोन दिवसापासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडत आहे. आज सहा मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास बुलढाणा शहरात जोरदार वादळी वारा सुटला. अशात प्रशासकीय इमारतीत उभी असलेल्या कारवर भल्ला मोठा गुलमोहरचा झाड पडल्याने कारचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने वर्दळीच्या या ठिकाणी मनुष्य नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. बुलढाणा येथील प्रशासकीय इमारतीत भारतीय रेल्वेचा रिझर्वेशन काउंटर आहे. या ठिकाणी कार्यरत कर्मचारी गुल्हाने आपली स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच अठ्ठावीस ए झेड ऐंशी पंचावन्न घेऊन दुपारी काउंटरवर आपल्या कार्यावर आले होते. त्यांनी आपली कार प्रशासकीय इमारतीतील मोकळ्या जागेत झाडाखाली उभी केली होती. अशात सायंकाळी जोरदार वारावधान सुटला. त्यामुळे गुलमोहरचा एक मोठा झाड मुळासकट कारच्या बोनेटवर उन्मळून पडल्याने कारचे मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे प्रशासकीय इमारतीत दोन झाडे पडलेली आहे.